नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 13 जून 2024. मित्रांनो, मध्यमवर्गीय बांधवांना अनेक अशा छोट्या मोठ्या अडचणी आपल्या सगळ्यांसमोर येत असतात. गुंतवणूक करत असताना ज्या काही नियमांमध्ये वेगवेगळ्या जे अपडेशन्स होतात याच्याने एक पॅनिक सिच्युएशन्स क्रिएट होते. तशीच पॅनिक सिच्युएशन आता KYC अपडेशन्सच्या मार्फत झालेली दिसते. ऑलरेडी आपण मोबाईल व्हेरिफिकेशन्स आणि ईमेल व्हेरिफिकेशन सुद्धा कंपल्सरी झालेलं आहे. हे का झालंय याबद्दल अनेक लोकांना माहिती नाही आहे. त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आपण करूया. KYCचं अपडेशन्स आता खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. KYC updations करत असताना तुमचं आधार, पॅन यांचं लिंकिंग इतके दिवस करणं गरजेचं आहे. इतके दिवस काय होतं की आपण फक्त KYCचे डॉक्युमेंट देणं गरजेचं होतं. आता नुसतं डॉक्युमेंट न देता डॉक्युमेंट्सचं व्हेरिफिकेशन पण कंपल्सरी आलंय आणि तुमचा आधारशी लिंक मोबाईल नंबर, तुमचा मेल ID याचंही व्हेरिफिकेशन करून ठेवलं जातंय. याच्या मागचं कारण काय, तर अनेक वेळा असं बघितलं गेलेलं आहे की चुकीचा मोबाईल नंबर अथवा दुसऱ्याचा मोबाईल नंबर, दुसऱ्याचा मेल ID दिल्याने त्या व्यक्तीपर्यंत त्या म्युच्युअल फंडचं स्टेटमेंट पोचत नाही. ते न पोचल्यामुळे जेव्हा ती व्यक्ती एक्सपायर होते किंवा या जगात नसते, त्यावेळेस त्या व्यक्तीने केलेली गुंतवणूक ही त्याच्या नॉमिनीच्या नावे ट्रान्सफर करणं शक्य होत नाही. कारण कंपनी त्याला जेव्हा कॉन्टॅक्ट करते तेव्हा तो कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही अथवा काही लोकांनी केलेली गुंतवणूक ही त्यांच्याच लक्षात न राहिल्यामुळे ती सस्पेन्स अकाउंटला जाते. असे अनेक केसेस आणि हजारो कोटी रुपये सरकारकडे जेव्हा अनक्लेम पडलेले आहेत त्यावेळेस सरकारने हा डिसिजन घेतला. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की 2020ला ज्यावेळेस कोविड आला तेव्हापासून आत्तापर्यंत डीमॅट अकाउंटच्या संख्येमध्ये कैक पटीमध्ये वाढ होते. आता जवळपास 10 कोटी डीमॅट अकाउंट हे भारत देशामध्ये आहेत आणि येत्या काही वर्षात म्हणजे येत्या 2 वर्षात ही संख्या 30 कोटीपेक्षा जास्त होण्याचे चा अंदाज हा सेबीला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या लोकांची KYC registration, त्यांचं नॉमिनी रजिस्ट्रेशन नंतर करणं शक्य नसल्यामुळे आत्ता जेव्हा ही सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे त्यावेळेस याचं नॉमिनेशन्सचं अपडेशन्स करणं, KYCचं अपडेशन्स करणं आणि त्याचं व्हेरिफिकेशन करणं हे सुरू केलेलं आहे. मित्रांनो, आपण केलेली गुंतवणूक ही आपल्या स्वतःसाठी तसेच आपल्या आपले जे नॉमिनी आहे, वारसदार आहेत त्यांच्यासाठी असावी. ही मध्यमवर्गीयांसाठीची अतिशय महत्त्वाची भावना डोक्यात घेऊन सरकारने हा नियम केला आहे. ज्याही वेळेस कुठलाही नियम हा नवीन केला जातो त्याचा फायदा हा मध्यमवर्गीयांना, इन्व्हेस्टर्सला होतच असतो. त्यामुळे अशा नियमाने घाबरून जाण्याचं कारण नाही. आज आपण इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.